G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या व सहकारी क्षेत्रातील अग्रगण्य असणारी बळवंतराव जयवंतराव फाळके पाटील सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमन पदासाठी आज झालेले आज झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके व सेवा संस्थेचे चेअरमन शिवाजीराव फाळके पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडीमध्ये बाळासाहेब शेळके यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी सर्व संचालक मंडळाने त्यांना एकमुखी पाठिंबा दिला होता. सेवा संस्थेच्या कार्यालयामध्ये ही निवडणूक संपन्न झाली. यावेळी चेअरमन शिवाजीराव फाळके पाटील, विक्रमसिंह परदेशी, पप्पू फाळके, निळकंठ मुरकुटे, संपत काळे, एकनाथ गलांडे, भाऊसाहेब अडसूळ, संपत गोयकर, भाऊसाहेब हजारे, बबनसिंग परदेशी, यशवंतराव खरात, राजकवर मुरलीधर शेळके, यशांजली श्रीमंत शेळके हे संचालक उपस्थित होते. याशिवाय या सत्काराच्या वेळी गंगासिंग परदेशी, बबनसिंग परदेशी, दादा खरात, दादा शिंदे, विष्णू पिसे, नवनाथ भिसे, संजय शेळके, श्रीराम मुरकुटे, दादा हजारे, धैपालसिंग परदेशी, अभिजित ननवरे यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन काय म्हणाले आपण पाहूया.
कैलासवासी बळवंतराव जयवंतराव फाळके पाटील विविध कार्यकारी सहकारी संस्था कोरेगाव मर्यादित कोरेगाव या संस्थेच्या आज या ठिकाणी संचालक पदाची व्हाईस चेअरमन निवडीसाठी सभा आयोजित केलेली होती. त्या सभेच्या निमित्ताने आज या ठिकाणी या संस्थेचे व्हाईस चेअरमन म्हणून श्रीयुत बाळासाहेब विश्वासराव शेळके यांची सर्व संचालकांच्या सहकार्याने व सर्वांच्या एक अनुमतीने एकमताने अशी बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. त्यानिमित्ताने मी प्रथमतः सर्व संचालकाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने व संस्थेच्या सर्व सभासदांच्या वतीने प्रथमतः हार्दिक असं अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाट वाटचालीसाठी भावी शुभेच्छा मी चेअरमनमधून या ठिकाणी त्यांना देत आहे. आणि या संस्थेची पार्श्वभूमी सांगायची झाली तर कैलासवासी आमचे चुलते पहिला बाळासाहेब बळवंतराव जयवंतराव फाळके पाटील ज्यांचं या संस्थेला नाव दिलेलं आहे, त्या संस्थेचे ते संस्थापक चेअरमन आणि संस्थापक होते. त्यांनी ही संस्था कोरेगावमध्ये एकोणीसशे बावन्न साली स्थापन केली आणि एकोणीसशे बावन्न ते आज तागायत ही संस्था अतिशय यशस्वीरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत होती. त्यानंतर ती संस्था त्यांच्या पश्चात माझ्या ताब्यात आली. मी या संस्थेचा जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झाले या ठिकाणी चेअरमन म्हणून काम पाहत आहे आणि हे संचालक मंडळ आणि हे सभासद मंडळी मला या संस्थेमध्ये फार चांगलं सहकार्य त्यांनी दिलेलं आहे आणि त्यामुळं संस्थेमध्ये काम करत असताना संस्थेची भरभराट कशी होईल, संस्था प्रगतीपथावर कशी जाईल, संस्थेचा वसूल जास्तीत जास्त शंभर टक्के कसा होईल हा कल आमच्या संचालकांचा आणि प्रत्येक चेअरमन व्हाईस चेअरमनचा इथून मागे राहिलेला आहे आणि तो इथून पुढे सुद्धा तसाच अविरत चालू राहील. त्यामुळे सभासदांचा विश्वास आम्ही जिंकलाय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अवघ्या शंभर सव्वाशे सभासद असणारी संस्था आज जवळजवळ तेराशे स बाराशे ते तेराशे सभासद या संस्थेचे या ठिकाणी आम्ही त्यांना कर्ज वाटप केलेलं आहे आणि ते कर्ज वाटप अशा पद्धतीने केलेलं आहे की कमी व्याज टक्क्यामध्ये झिरो टक्के व्याजदरामध्ये जास्तीत जास्त कर्ज वाटप, पीक कर्ज वाटप त्यांना कसं करता येईल हे संस्थेने इथून मागं आणि इथून पुढेही ते पाहिलेलं आहे आणि पाहत आहे. संस्थेचा वसूल आज तालुक्यामध्ये संस्था अग्रगण्य म्हणून ओळखली जाते. संस्थेचा वसूल हा याच वर्षी एक टक्क्याने कमी झाला, नाही तर दरवर्षी संस्था इथून मागचा इतिहास जर पाहिला तर संस्था नेहमी शंभर टक्के वसुलामध्ये होती आणि यावर्षी फक्त आवर्षणामुळे किंवा अतिवृष्टीमुळे आणि काही कर्जमाफीच्या घोषणेमुळे संस्थेचं थोडंसं एक टक्क्याने वसूल कमी झाला. ती भर आम्ही या इथून पुढच्या काळामध्ये भरून काढू. आणि माझ्या खांद्याला खांदा लावून ज्या संचालकांनी आजपर्यंत काम केलं त्यामध्ये आमचे कैलासवासी मनुसिंग गणपतसिंग परदेशी हे याच स संचालक बॉडीचे संचालक होते. सध्या ते तर हयात त्यांना संचालक जरी ते संस्थेचे तीस वर्षापासून असले तरी त्यांना प्रत्येक तालुक्यातला गावातला ग्रामस्थ आणि सभासद हा त्या ठिकाणी चेअरमन म्हणूनच ओळखत होता आणि त्यांची कारकीर्दसुद्धा ते संस्थेसाठी निष्ठेने काम करत होते. त्यांचं चार पाच महिन्यापूर्वी निधन झालं. त्यांच्या निधनाने संस्थेच्या संचालकावरती, शेअर्सवर, सभासदांवरती फार मोठा परिणाम झाला. कारण संस्थेच्या वसुलीमध्ये, लो सभासदांच्या कामकाजामध्ये ते नेहमी त्या ठिकाणी स तत्पर राहायचे आणि सेवा करायचे. तसेच सर्व संचालक यावर्षीसुद्धा मी नूतन संचालक घेतलेले या संस्थेसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करतात, झटतात. मग त्या त्या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन कोण आहे हे कुणीही पाहत नाही. फक्त संस्था प्रगतीपथावर कशी जाईल हेच या ठिकाणी पाहिलं जातं. त्यातून संस्थेचा हा विकास घडलेला आहे. मी पुन्हा एकदा सभासदांना आणि संचालक मंडळाला आजच्या ह्या सभेच्या निमित्ताने धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. पुनश्च एकदा व्हाईस चेअरमन यांना पुढील कार्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.